धुळे शहरात गेल्या अनेक दिवसांपासून धाडसी घरफोडीचं प्रमाण वाढलंय. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. धुळे शहरातील रामदेव बाबा नगरात राहणारे मनपा कर्मचारी वीरू रिसवाल यांच्या घरी चोरट्यांनी तिसऱ्यांदा धाडसी घरफोडी केली आहे. रिसवाल हे कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण परिवारासह भावाकडे गेलेले होते. चोरट्यांनी हीच संधी साधत घरात प्रवेश केला आणि कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोकड लांबवली.
मेरा नाम रेखा विजय सिसवाल. मेरे घर में ये तीसरी बार चोरी हुई.
रामदेव बाबा.
रामदेव address Ramdev Baba Nagar, Municipal colony हुई थी, पर पुलिस ने कुछ करे नहीं.
Municipal colony.
अभी भी हुई. अभी मेरी बहुत चीज गई.
हाँ.
कैश बीस हजार था, एक सोने का नेकलेस, सोने का गंठन था और एक एक लंबा गंठन था, कान के थे, दो अंगठी एक एक तोले की, चांदी की पायल थी तीस तोले की और ब्रेसलेट थे, दो ब्रेसलेट थे और क्या क्या था मैं भूल गई.
कान के थे.
चौथी सबकी है मेरे पास में.
ये पावत्या भी है हमारे पास में. ये पावत्या पड़ेली, पावत्या भी पूरी कमला ज्वेलर्स से बनायले.
हाँ, नेकलेस वगैरह सब कमला ज्वेलर्स से बनाए ले हमने.
दवाखाने में गए थे जेठ के
और
दवाखान्यामध्ये गेले होते. भावाची मुलगी आजारी होती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आम्ही तिथे बघायला गेले. मग नंतर भावाने सांगितलं का इकडे झोपायला येऊन जा तुम्ही, त्यांच्या घरी इकडे झोपायला कोणी नाही म्हणे.
त्यांच्या घरी.
आम्ही रात्री तिकडे झोपायला गेलो.
नहीं.
कॅश वीस हजार होती आणि एक मंगळसूत्र होता आणि बडी माला होती, चार अंगठ्या होती, कानातले होते.
दो बार नहीं करे उन्होंने कुछ, पर अब तीसरी बार करना चाहिए.
रमेश भाई.
या धाडसी घरफोडीत पो- चोरट्यांनी दोन तोळ्याचा सोन्याचा नेकलेस, दोन तोळे माळ, दोन तोळ्याच्या चार अंगठ्या, तीस तोळे चांदी पट्टी आणि वीस हजार रुपयांची रोकड चोरून नेली आहे. या घरफोडीत जवळपास सहा ते सात लाखांचा ऐवज चोरट्यांनी चोरलाय. घटनेची माहिती मिळाल्यानंतर आझादनगर पोलीस ठाण्याचं पथक घटनास्थळावर दाखल झालं होतं. दुपारी उशिरापर्यंत या प्रकरणी नोंद करण्याचं काम सुरू होतं. तर या चोरट्यांना लवकरात लवकर पकडण्यात यावं अशी मागणी यावेळी रिसवाल कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.